रुक्मिणी ही भोजवंशातील विदर्भ राज्याचा राजा भीष्मक यांची कन्या होती. भीष्मक हा मगध देशाचा राजा जरासंधाचा जमीनदार होता. तिला पाच मोठे भाऊ होते. मोठा रुक्मी, रुक्मरथा, रुक्माबाहू, रुक्माकेसा आणि रुक्मानेत्र. ती देवी लक्ष्मीचा अवतार मानली जाते. रुक्मिणीची पूजा ही प्रामुख्याने महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात केली जाते. महाराष्ट्रात तिला रखुमाई म्हणतात. ती लहान असताना लोक कृष्णाच्या नृत्याचे आणि वृंदावनामध्ये घडणाऱ्या घटनांचे लोकगीतातून वर्णन करायचे. कृष्णाने मथुरेचा राजा कंसाचा वध केला त्या क्षणाचीही ती साथीदार होती. ती कृष्णाच्या प्रेमात पडली. त्यावेळी कृष्ण एक गोपाळ होता ज्याने शूरकृत्य केले होते आणि रुक्मिणी ही एका साम्राज्याची राजकन्या होती. पुढील काही वर्ष कृष्ण ब्रह्मचारी म्हणून फिरत राहिला. रुक्मिणीला जेव्हा काही सण किंवा उत्सवाचे निमंत्रण मिळायचे तेव्हा ती कृष्णाचे दर्शन घेऊन त्याच्याशी बोलण्याच्या आशेने मथुरेला जायची. जरासंधाचे आगमन टाळण्यासाठी आणि शहर जाळण्यापासून वाचवण्यासाठी कृष्ण आणि बलराम यांना मथुरा सोडावी लागली. तेव्हा रुक्मिणीचे आजोबा कौशिक यांनी त्या दोघांना आश्रय दिला, कारण त्यांना तसे करण्यास रुक्मिणीने सांगितले होते. कृष्णाचा मित्र उद्धव जेव्हा विदर्भात आला तेव्हा रुक्मिणीने त्याला तिचा निर्णय सांगितला आणि ती म्हणाली, काहीही झाले तरी मी कृष्णाशीच लग्न करीन. जर त्याने माझ्याशी लग्न करण्यास नकार दिला तर मी आगीत उडी मारून आत्महत्या करीन. कृष्णाला जेव्हा हे समजले तेव्हा तो म्हणाला, एवढी दृढनिश्चयी स्त्री माझ्यासारख्या गुराख्याशी का लग्न करेल? तिने कोणीतरी एखादा देखणा राजकुमार शोधून त्याच्याशी लग्न केले पाहिजे. परंतु तरी देखील रुक्मिणीने आपला विचार काही बदलला नाही आणि ती यावर ठाम राहिली. पिता भीष्मकने तिला परवानगी दिली, परंतु जरासंधाचा मित्र असलेल्या रुक्मीने त्याला कडाडून विरोध केला. रुक्मिणीचा मोठा भाऊ रुक्मी हा दुष्ट राजा कंसाचा मित्र होता. कंसाला नंतर कृष्णाने मारले होते, त्यामुळे तो या लग्नाच्या विरोधात होता. रुक्मी हा एक महत्त्वाकांक्षी राजकुमार होता आणि त्याला निर्दयी राजा जरासंधाचा राग नको होता, म्हणून त्याने तिचा विवाह चेदी राज्याचा युवराज आणि कृष्णाचा चुलत भाऊ शिशुपाल याच्याशी करण्याचा प्रस्ताव ठेवला.
शिशुपाल हा जरासंधाचा वारसदार होता. भीष्मक स्वतःच्या इच्छेचा वध करून शिशुपालशी रुक्मिणीचा विवाह करण्यास तयार झाले. परंतु गुपचूप हे संभाषण ऐकलेली रुक्मिणी मात्र घाबरून गेली. तिने एका विश्वासू ब्राह्मणाकडून कृष्णाला संदेश पाठवला. संदेशात तिने कृष्णाला तिच्या प्रेमाबद्दल लिहिले आणि विदर्भात येऊन तिला सोबत घेऊन जाण्याची विनंती केली. रक्तपात आणि युद्ध टाळण्यासाठी रुक्मिणीने गिरिजा देवीच्या मंदिरातून तिचे अपहरण करावे अशी विनंती कृष्णाला केली. काही पौराणिक कथानुसार हे पत्र राधाराणीला मिळाले. कृष्णाला हे माहीत होते की विदर्भामध्ये रुक्मिणीला घेण्यास गेल्यानंतर कृष्णाला तिच्याशी लग्न करावे लागेल, परंतु राधाराणीच्या आग्रहामुळे तो तिथे जाण्यास तयार झाला. त्यानंतर कृष्ण लगेचच विदर्भाकडे जाण्यास निघाला. काही पौराणिक कथानुसार अर्जुनाने देखील कृष्णाला रुक्मिणीचे लक्ष विचलित करण्यास आणि रुक्मिणीला पळवून नेण्यास स्त्रीवेशामध्ये मदत केली होती. परंतु महाभारतानुसार द्रौपदी स्वयंवरामध्ये प्रथमच कृष्ण आणि पांडवांची भेट झाली होती. त्यापूर्वी ते एकमेकांना कधीही भेटले नव्हते. कृष्ण विदर्भाकडे निघाला हे कळता क्षणीच बलराम देखील सैन्यासह त्याच्यामागे विदर्भाकडे गेला. विदर्भाची राजधानी कुंडिना येथे भीष्मकांनी रुक्मिणीच्या स्वयंवराची तयारी केली होती. शिशुपाल, जरासंधासह इतर राजे देखील आले होते. श्रीकृष्णाकडून निरोप न मिळाल्याने रुक्मिणी अस्वस्थ होती. तोच ब्राह्मण आला आणि त्याने सांगितले की कृष्णाने तिची विनंती मान्य केली आहे. रुक्मिणी गिरिजादेवीला प्रार्थना करण्यासाठी मंदिरात गेली. ती लग्नाच्या ठिकाणी जात असताना तिने कृष्णाला पाहिले. कृष्णाने तिला रथात चढविले तेव्हा शिशुपालने त्या दोघांना जाताना पाहिले आणि मग जरासंधाच्या सर्व सैन्याने त्यांचा पाठलाग सुरू केला. बलरामाने सर्वांवर नियंत्रण ठेवले. पुढे श्रीकृष्ण आणि रुक्मी यांच्यात भयंकर द्वंद्वयुद्ध झाले. त्यात कृष्णाने रुक्मीला सहज जिंकले. रुक्मिणीच्या विनंतीवरून कृष्णाने रुक्मीला जीवनदान दिले. रुक्मिणीचे अपहरण करून कृष्ण गुजरातमधील माधवपूर या गावात आला. तिथे त्या दोघांचा विवाह करण्यात आला. द्वारकेमध्ये श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचे मोठ्या थाटामाटात स्वागत करण्यात आले.